हॅलो गाईस, मी तुमची आवडती आणि लाडकी स्पृहा मालवणकर आणि आता आम्ही आलो आहोत आपण आलो आहोत माझ्या मामाच्या घरी.
मामाच्या घरी काय करते?
तर ही आमची स्कूटी आहे.
फोटो मारत
हम्म.
जा सगळ्यांचे तर कसं घराचं काढून घेऊन.
हे माझ्या मामाचं सगळं हे आहे आणि त्या ती हे आहे ना, ते पण माझ्या मामाचंच आहे. आणि हे ह्याच्यामध्ये गाय म्हशी आहेत,
वासरांचं काय?
बट आता ते सगळे चारायला गेलेत आणि हे फक्त वासरूच आहेत, हरवतील म्हणून इकडेच ठेवलेत. हे गवत आणि हे सगळं झाड, इकडे खूप झाड आहेत. तिकडे हे आहे, कारण की माझे मामा शेतकरी आहेत म्हणून इकडे खूप सगळं हे आहे. हे बघा, इथून पाचचा दरवाजा आहे. इकडे इकडे बाथरूम वगैरे आहे. आणि माझ्या मामांचा टेम्पो, ज्याच्यातून ते शेतीवर जातात. आणि हा मोठा गेट आहे. इकडे दोन कैरी ठेवले आहेत. हा काही आंब्याचा आहे, आंब्याचं झाड तिकडे पण ठेवली आहे. हे दोन आहे आणि हे जे आहे हे बघतायत ते पण कैरीच आहे. आणि इकडे पण हे आहे आणि तिकडे वरती वगैरे आंबे पण आहेत.
आंबा आला.
तर बाय गाईज, आपण भेटूया आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.